मित्रांनो, गृह विभागाने 27 मे रोजी राज्यातील पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाच्या एकूण 899 अधिकाऱ्यांच्या सर्वसाधारण विनंती बदल्या केलेल्या आहेत. शहरासह जिल्ह्यातील सहा पोलीस निरीक्षक व 15 सहाय्यक पोलीस निरीक्षकांचा यामध्ये मित्रांनो समावेश आहे. बदली यादीनुसार अमरावती ग्रामीण पोलीस दलात कार्यरत चांदूर बाजारचे ठाणेदार संतोष टाले यांची वर्धा, नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार सुनील साळुंके यांची मनसुख, सायबरचे प्रमुख संदीप चव्हाण यांची अमरावती शहर आणि अंजनगाव सुर्जीचे ठाणेदार प्रकाश अहिरे यांची नाशिक शहराला बदली झाली आहे. नागपूर येथील अपारंपरिक अभियान प्रशिक्षण केंद्रातून पोलीस निरीक्षक अतुल वर, अकोला प्रशिक्षण केंद्रातून रोशन शिरसाट, यवतमाळमधून दिलीप वडगावकर या तिघांची अमरावती शहर पोलीस आयुक्तालयात बदली झाली आहे. यवतमाळ येथून अजित राठोड यांची अमरावती ग्रामीण पोलीस दलात बदली झाली आहे. या बदल्यामुळे शहर व जिल्हा पोलिसांना नवे चेहरे मिळणार आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.